बघू, दाखव दाखव. अगं दाखव आरती. होय शपथ, बघू दाखव की आरती, दाखव काय झालं.
सर.
होय शपथ, बघू. तो कशी दाबून रगात काढते. अगं अगं कशाला दाबत या? चक्कर बिकर येईल काय? फिटबीट येईल काय? अगं दाबती कशाला? तो त्याच्यात घुसला हात. बरं आता हे कर, दाबून धर त्याला. एक बँडेज पट्टी आणू. चल चल, कना कना कना. म्हातारी बी कुठं नाही येत दिसेना. दाबून नको की माय माझे. तक तक दाबून कशी करते रगा. अगं दाबू नको की.
चिराय सांग आणखीन मला.
अगं पण सोयाबीन कोण चिरत का? आ दादी, सोयाबीन चिरत असत का? एक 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 मला सांगा, सोयाबीन चिरत का कोणी? ही चिरायला लागली बघा, ज्ञान गेलेली. काय अवघड आहे बाबा. अर्था बाय कुठे गेली ग दादी? अयो धरले झालं. आणते आणते दादी. बघ की सोयाबीन चिरत का कोणी?
शिकलेलं बाई.
<laughs>
काय बाई हाय.
थांब, पाणी न्यायला लागले काय तो? मी नेऊन देते, थांब थांब की मी नेऊन देते. आणि इकडं दे की एक दे. घसरल पाय बी अगं, अजून ही तर वल आहे तशीच. थांब, तिला बँडेज पट्टी आणते. चला बाया, आता अर्था बायला लागलं या. ती काय म्हणते ते की हा निमताळीला दुःख झालं, खाजून खाजून लाल केलं. <laughs> चला बाय चला. अजून बी चिरतच असेल बघा. हेव का बघा बघा, अजून बी चिरतीयच का नाही <laughs> डावला.
चुप.
<laughs> बरं थांब, मी बँडेज पट्टी आणते. सगळं ते सोयाबीन मध्ये घालशील सगळं.
काय असं करते? अंगठा बाजूला ठेवलाय की.
होय बरं बरं, चला मग, बाय बाय, चिव.